कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम, तुम्ही पाहत आहात माझे कोकण. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. पोमेंडी घाटात एसटी बसला अपघात, झाडामुळे मोठा अनर्थ टळला. रत्नागिरीत आता वाहतुकीला शिस्त लागणार, स्पीड गन कारचे झाले लोकार्पण, अतिवेगाला पोलीस आळा घालणार. चिपळूणमध्ये नगराध्यक्ष पदावरून संभ्रम, महाविकास आघाडीचे दोन दावेदार रिंगणात, रमेश कदम, लियाकत शहा यांच्यात रस्सीखेच. आणि रायगडमध्ये सिनारमस प्रकल्पाच्या रस्त्याला ग्रामस्थांचा विरोध, पोलीस ग्रामस्थांमध्ये मोठा संघर्ष, 40हून अधिक ग्रामस्थ ताब्यात. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरीहून चिंचखरीकडे जाणाऱ्या एका एसटी बसला काल दुपारी पोमेंडी घाटामध्ये अपघात झाला आहे. घाटातील एका धोकादायक वळणावरती बस अचानक रस्त्याच्या डाव्या बाजूला कलंडली. बसमध्ये सुमारे 45 प्रवासी प्रवास करत होते. ही बस पलटी होण्याची भीती होती, मात्र रस्त्याच्या कडेला असलेल्या एका झाडामुळे बस पलटी होण्यापासून वाचली आणि मोठा अनर्थ टळला. यामुळे बसमधील सर्व 45 प्रवासी सुखरूप बचावले असून कुणालाही गंभीर दुखापत झालेली नाहीये. ही दिलासादायक बातमी आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिक तात्काळ धाव घेऊन प्रवाशांना मदत करण्यासाठी पोहोचले. त्यांच्या तत्परतेमुळे परिस्थिती अधिक बिघडली नाही. हा रत्नागिरी काजरघाटी रस्ता अत्यंत वर्दळीचा असून या मार्गावरती वारंवार अपघात घडत असतात. त्यामुळे रस्त्याच्या बाजूची पट्टी म्हणजेच साईड पट्टी रुंद करण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी पुन्हा एकदा केलेली आहे. वाहतूक सुरळीत करण्यासाठी आणि भविष्यातील अपघात टाळण्यासाठी प्रशासनाने या मागणीकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी अपेक्षा आता व्यक्त होत आहे. रत्नागिरीच्या वाहतूक शाखेसाठी एक मोठी भेट मिळालेली आहे. अत्याधुनिक स्पीड गन कार आता रत्नागिरीच्या रस्त्यांवरती धावणार आहे. महाराष्ट्र शासनाने ही कार जिल्हा पोलीस दलाला उपलब्ध करून दिलेली आहे. यामुळे जिल्ह्यामध्ये वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवरती, विशेषतः अतिवेगाने गाडी चालवणाऱ्यांवरती आता प्रभावीपणे नियंत्रण ठेवणे शक्य होणार आहे. पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांच्या हस्ते या महत्त्वपूर्ण वाहनाचे नुकतेच लोकार्पण करण्यात आले आहे. रत्नागिरी जिल्ह्यात वाढणारे रस्ते अपघात रोखण्यासाठी हे एक महत्त्वाचे पाऊल आहे. ही अत्याधुनिक कार स्पीड गन तंत्रज्ञानाने सुसज्ज आहे, ज्यामुळे वाहतूक पोलिसांना वेग मर्यादा ओलांडणाऱ्या वाहनांवरती अचूक कारवाई करणे सोपे होईल. यावेळी पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी रत्नागिरीकरांना आवाहन केले आहे की वाहतूक नियमांचे पालन करून वाहतूक पोलिसांना सहकार्य करावे. आपल्या सर्वांच्या सहभागातूनच रस्ते अपघात कमी करता येतील आणि सुरक्षित वाहतूक व्यवस्था निर्माण करता येईल.
खेड नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीला आता वेग आलेला आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली असून 15 नोव्हेंबरपर्यंत एकूण 7 प्रभागांमधील उमेदवारांनी आपली नामनिर्देशन पत्रे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे दाखल केली आहेत. विशेष म्हणजे शिवसेनेकडून नगराध्यक्ष पदासाठी माधवी राकेश बुटाला यांनी एकमेव उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यामुळे त्यांच्या नावाची सध्या जोरदार चर्चा आहे. खेड नगरपालिकेतर्फे मिळालेल्या माहितीनुसार उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत 17 नोव्हेंबर आहे. त्यामुळे पुढील 2 दिवसात उमेदवारांच्या संख्येत मोठी वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विविध राजकीय पक्षांचे तसेच अपक्ष उमेदवार अर्ज दाखल करण्यासाठी तयारी करत आहेत. आतापर्यंत दाखल झालेल्या 7 अर्जांमध्ये शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांचा समावेश आहे, ज्यांनी विविध प्रभागांमधून आपली उमेदवारी निश्चित केलेली आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सर्व उमेदवारांना 17 नोव्हेंबरपर्यंत आवश्यक कागदपत्रांसह अर्ज दाखल करण्याचे आवाहन केलेले आहे. खेडच्या राजकीय वर्तुळात निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली असून आगामी 2 दिवसात कोणकोणते नवे चेहरे पुढे येतात याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. महायुती, महाविकास आघाडी आणि स्थानिक राजकीय समीकरणांमुळे ही निवडणूक चुरशीची होणार आहे अशी शक्यता वर्तवली जात आहे. चिपळूणमध्ये नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीवरून महाविकास आघाडीमध्ये मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे. महाविकास आघाडी एकत्र लढणार की नाही हा प्रश्न अजूनही अनुत्तरित असतानाच आघाडीच्या नावावरती 2 उमेदवारांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केल्याने राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडालेली आहे. रमेशभाई कदम यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून आपली उमेदवारी अर्ज भरला आहे. मात्र काही तासांच्या अंतराने काँग्रेस नेते हुसेनभाई दलवाई यांनी लियाकत शहा हेच महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार असल्याचा दावा केलेला आहे. लियाकत शहा यांचा अर्ज भरण्यासाठी दलवाई स्वतः चिपळूणमध्ये दाखल झाले. यामुळे महाविकास आघाडीतील कार्यकर्ते पूर्णपणे गोंधळले आहेत. त्यांनी नेमका कोणत्या उमेदवाराचा प्रचार करायचा असा प्रश्न त्यांना पडलेला आहे. महाविकास आघाडीतील हा अंतर्गत वाद आता ऐरणीवरती आलेला असून स्थानिक राजकारणात याची जोरदार चर्चा सुरू आहे. निवडणुकीच्या तोंडावरती निर्माण झालेल्या या दुफळीमुळे विरोधकांना आयतेच कोलीत मिळालेले आहे. आघाडीतील नेत्यांकडून याबाबत अद्याप कोणतीही स्पष्टता देण्यात आलेली नाहीये. आमच्या ब्युरो चीफ महेंद्र कासेकर यांनी या आघाडीवरती सविस्तर माहिती दिलेली आहे आणि हुसेनभाई दलवाई यांच्याशी संवाद साधलेला आहे.
चिपळूणमध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीची जय्यत तयारी सुरू झालेली आहे. आज प्रांत कार्यालयाच्या बाहेर कार्यकर्ते, व्यापारी, नागरिक आणि उमेदवारांचे अर्ज भरण्यासाठी प्रचंड मोठी गर्दी पाहायला मिळते. चिपळूणमध्ये महाविकास आघाडी होणार, महायुती होणार ह्या प्रश्नाचं उत्तर मिळेपर्यंत आज सकाळी महाविकास आघाडीकडून रमेशभाई कदम यांनी अर्ज भरलेला आहे. मात्र आज 2 तासाच्या फरकांमध्ये हुसेनभाई दलवाई जे काँग्रेसचे नेते आहेत ते चिपळूणमध्ये दाखल झालेले आहेत आणि त्यांनी लियाकत शहा यांचा फॉर्म भरण्यासाठी ते आज या ठिकाणी आलेले आहेत. आपण जाणून घेऊया भाई, रमेशभाई कदम हे महाविकास आघाडीमधून उमेदवार म्हणून आज सकाळी सगळ्यांच्या समोर, कार्यकर्त्यांसमोर, भास्कर शेठ जाधव यांच्यासमोर त्यांनी फॉर्म भरलेला आहे. आज आपण आलेला आहात, तुम्हाला महाविकास आघाडी मान्य नाही म्हणून तुम्ही उमेदवार आणलाय, काय नेमकी भानगड आहे?
नाही, नाही, महाविकास आघाडी कायम आहे, काही प्रश्न नाही आहे. आणि आमचं भास्कररावजींशी काल डिटेल बोलणं झालं होतं. आज ते त्यांच्या इथे सोलापूरला काही कार्यक्रम असल्यामुळं त्यांना लवकर जावं लागलं. तर जायच्या अगोदर माझं त्यांचं बोलणं झालं. ते म्हणाले लवकर आला असतं तर आपण सोबत झालं असतं, परंतु म्हणजे तितके हे नव्हते, यांचा फॉर्म भरायचा राहिलेला होता. ते म्हणाले काही नाही, आपण याच्यातून मार्ग काढू. मार्ग काढण्याच्या स्थितीमध्ये आहेत. माझं राऊत साहेबांशी, विनायक राऊतांशी बोलणं झालेलं आहे आणि मी वरच्या लेवलही त्या संबंधामध्ये बोलणं करणार आहे. आघाडीतर्फेच हे इलेक्शन झालं पाहिजे. रमेशराव कदमांनी कसं काय फॉर्म भरला मला माहिती नाही. खरं म्हणजे ते आमदार राहिलेले आहेत, याच्या अगोदर नगराध्यक्ष राहिलेले आहेत. परत परत ह्या संबंधामध्ये इतकं ते खाली येतील असं मला वाटत नाही. आणि हा काय आमचा उमेदवार कायम राहणार. आणि पुढची या मुंबई चिपळूणच्या विकासाच्या दृष्टीनं बरेच प्रश्न आहेत. हा पूल होतोय तो बघा, किती प्रश्न तुंबत राहिलेले आहेत. अनेक प्रश्नांच्या संबंधामध्ये चर्चा झाली पाहिजे. चिपळूण हे सबंध कोकणामध्ये एक महत्त्वाचं गाव आहे, महत्त्वाचं शहर आहे. त्या शहराची शान नीट राहिली पाहिजे, या दृष्टीनंच आम्ही सर्व प्रयत्न करत आहोत. आणि लियाकतभाईंना जे आम्ही
काही मिनिटापूर्वी रमेशभाईंनी स्टेटमेंट दिलेलं आहे की काँग्रेस पक्षाबरोबर, काँग्रेसच्या वरिष्ठांबरोबर आमची चर्चा सुरू आहे, मात्र त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा समन्वय साधला जात नाही, म्हणून आम्ही आता फॉर्म भरलेला आहे. आता माघार नाही, आता महाविकास आघाडीचा उमेदवार रमेशभाई कदम असणार.
ठीक आहे, आता बोलताना त्यांना तसं बोलावं लागेल, त्यांना माघारी जावं लागेल, असं काही प्रश्न नाही आहे. हा आघाडीच्या तर्फे लढवायचा असेल, आघाडी त्यांना तोडायची असेल तर गोष्ट वेगळी आहे. आणि मला नाही वाटत ते आघाडी तोडू इच्छितात. आघाडीच्या तर्फे लढवायची असेल तर त्या संबंधामध्ये आता त्यांनी फॉर्म भरला आहे, मागे घेतील.
आपल्यासोबत जिल्हाध्यक्ष आहेत काँग्रेसच्या, त्यांच्याकडे विचारूया. महाविकास आघाडीचा गुंता तसा दिसतोय, मात्र काँग्रेसतर्फे किती उमेदवार आपण चिपळूणमध्ये उभे करणार आहेत?
साहेब, काँग्रेसतर्फे देखील आम्ही तयारीतच आहोत आणि महाविकास आघाडीचा हा जो काही गुंता जो तुम्हाला वाटतोय ही काळाची गरज आहे. कारण तुम्ही आता बघताय ज्या पद्धतीत फेअर इलेक्शन होत नाही, त्यामुळे आम्हाला हा जो गुंता आहे हा जरासा ठेवायला लागतो. हे आम्ही तयारी करतोय की जेणेकरून महाविकास आघाडी ही सत्तेत बसेल. तुम्ही आता बघताय ज्या फॉर्म भरायच्या प्रक्रिया आहेत ह्याच्यामध्ये कसे फॉर्म उडवले जात आहेत किंवा कसे फॉर्म बाद होत आहेत किंवा एखादी मिस्टेक जरी झाली टेक्निकल तरी किती त्याचं हे, तर त्यामुळे आम्ही तयारीत आहोत. आम्ही महाविकास आघाडीमध्ये कुठलाच गुंता नाही आहे, काय नाही. आम्ही फक्त महाविकास आघाडीची सत्ता ही सिस्टमॅटिकली बसली पाहिजे. चिपळूण नगर परिषदेमध्ये महाविकास आघाडीची सत्ता ही आली पाहिजे, कारण का काल बिहारचे तुम्ही इलेक्शन बघितले तर हे ज्या पद्धतीत आहेत हे घातक आहे लोकशाहीसाठी आणि त्यामुळे महाविकास आघाडी ही तयारीत आहे महायुतीला मागे काढण्यासाठी, NDA सरकार मागे काढण्यासाठी. हे आमचे जय्यत जे प्रयत्न आहेत हे आमच्या पक्षाच्या वतीने आहेत, तर त्यामुळे गुंता वगैरे असं काय नाही आहे, सगळं ठीक आहे.
आपल्यासोबत उमेदवार आहेत काँग्रेसकडून उभे राहणारे लियाकत शाह, त्यांच्याकडून विचारूया. काय सांगाल, रमेशभाई कदमांनी जर ऐन वेळेला माघार घेतली नाही आणि महाविकास आघाडीकडून जर एकच उमेदवार द्यायचा राहिला तर तुम्ही माघार घेणार का, किंवा तुमची त्यावेळची स्थिती काय असेल?
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सकपाळ साहेब यांनी मला उमेदवारी जाहीर करताना सांगितलं की चिपळूणचा नगराध्यक्ष हा काँग्रेसचा झाला पाहिजे. त्याबद्दल आम्ही त्यांच्यानंतर इथले स्थानिक गुहागरचे आमदार भास्कर शेठ जाधव, माजी खासदार विनायकजी राऊत साहेब, माननीय माजी आमदार रमेशभाई कदम साहेब या सर्वांशी आम्ही चर्चा केलेली आहे. काही दिवसापूर्वी काँग्रेस शिवसेना आघाडी होणार असं वाटत असताना भास्कर शेठ जाधवांनी सांगितलं आणि विनायक राऊत साहेबांनी सांगितलं की तिन्ही पक्ष एकत्र आले पाहिजे. काही सीटांची तडजोड एक दोन सीटा राहतील त्या मागं पुढं करू, पण चिपळूणमध्ये महाविकास आघाडी म्हणून लढायचं. रमेशभाई कदम हे आमच्याबरोबर असणार.
प्रत्येक उमेदवार हा महायुतीकडून उभे राहण्यासाठी तयारी आले एक बाजूला, दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीकडून दोन उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. एक रमेशभाई कदम आहेत माजी आमदार आणि एक लियाकत शाह आहेत जे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत. अशा परिस्थितीमध्ये नागरिकांसमोर एक उमेदवार कोण जाईल आणि त्याला नागरिकांनी कशा प्रकारे सहकार्य करायचं, कशा प्रकारे त्याच्या धोरणांकडे लक्ष द्यायचं किंवा त्याच्या आश्वासनांना कितपत सपोर्ट करायचा याच्याकडे आता सर्वांचं लक्ष आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सन्या दवडेसह महेंद्र कासेकर, माझे कोकण, चिपळूण.
लांजा नगरपंचायतीच्या आगामी निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये राजकीय वातावरण चांगलेच तापलेले आहे. या पार्श्वभूमीवरती महाविकास आघाडीच्या वतीने नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेले आहेत. यामुळे आघाडीने निवडणुकीसाठी आपली ताकद दाखवून दिलेली आहे. विशेष म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी पूर्वा मंगेश मुळे यांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख दत्ता कदम, उपजिल्हाप्रमुख रवींद्र डोळस, संपर्क प्रमुख चंद्रकांत नकाशे, उल्का विश्वासराव, माजी आमदार गणपतराव कदम आणि तालुका प्रमुख सुरेश करंबळे यांच्यासह महाविकास आघाडीचे अनेक महत्त्वाचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. सर्व प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमुळे महाविकास आघाडीने निवडणुकीत जोरदार शक्ती प्रदर्शन केल्याचे दिसून आले आहे. लांजा नगरपंचायतीच्या निवडणुकीत आता खऱ्या अर्थाने चुरस निर्माण झालेली आहे.
महाविकास आघाडीकडून मी लांजा नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. महाविकास आघाडीचे सर्वच नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचे मी विशेष आभार मानते. मी लांजा नगरपंचायतीची माजी उपनगराध्यक्षा, माजी गटनेता, माजी नगरसेविका म्हणून काम पाहिलेले आहे. लांजा शहराचा सर्वांगीण विकास हाच आमचा प्रचाराचा अजेंडा राहणार आहे. यामध्ये स्वच्छता व कचरा व्यवस्थापन, रस्ते व पायाभूत सुविधा, स्वच्छ आणि नियमित पाणी पुरवठा, महिला बचत गटाच्या उद्योगांना चालना देणे, नगरपंचायतीचे उत्पन्न व खर्च यांची पारदर्शक माहिती, ग्रामस्थांच्या तक्रारीचे तात्काळ निवारण हेच आमचे प्रचाराचे मुद्दे असणार आहेत.
अलिबाग नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून आज महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मोठ्या उत्साहात दाखल केले. शेतकरी कामगार पक्ष आणि काँग्रेसने एकत्र येत जोरदार शक्ती प्रदर्शन केले. शेतकरी भवनापासून ते अलिबाग नगर परिषदेपर्यंत ढोल ताशांच्या गजरात आणि कार्यकर्त्यांच्या प्रचंड गर्दीत भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राजाभाऊ ठाकूर, माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक, सुप्रिया पाटील तसेच काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष सुनील थळे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते आणि पदाधिकारी सहभागी झाले होते. निवडणूक निर्णय अधिकारी विक्रम पाटील यांच्याकडे महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी आपले अर्ज सादर केले. अलिबागमध्ये नगराध्यक्ष पदासह एकूण 18 जागांवरती शेकाप निवडणूक लढवत आहे, तर काँग्रेस 2 जागांवर आपले उमेदवार उभे करणार आहे. येणाऱ्या निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यात कडवी झुंज पाहायला मिळणार आहे. यामुळे अलिबागच्या राजकीय वातावरणामध्ये कमालीची उत्सुकता निर्माण झालेली आहे. पेण नगर परिषदेच्या निवडणुकीचे रणशिंग फुंकलेले आहे आणि राजकीय घडामोडींना आता वेग आलेला आहे. माजी नगराध्यक्ष संतोष शृंगारपुरे यांच्या नेतृत्वाखाली नगर विकास आघाडीने जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केले आहे. संतोष शृंगारपुरे यांच्या कार्यालयासमोरून एक भव्य रॅली काढण्यात आली. यामध्ये 5 उमेदवारांसह असंख्य कार्यकर्ते आणि हितचिंतक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर मार्गाने निघालेली ही रॅली पेण नगर परिषदेत पोहोचली, जिथे उमेदवारी अर्ज सादर करण्यात आले. यावेळी प्रभाग क्रमांक 1 ब मधून खुद्द संतोष शृंगारपुरे यांनी, तर 1 अ मधून मनाली कोल्हाटकर, 3 ब मधून संजय म्हात्रे, 3 अ मधून सुजाता डाकी आणि 7 ब मधून vaibh आवासकर यांनी आपले अर्ज दाखल केले आहेत. या प्रचंड गर्दीमुळे विरोधकांना नक्कीच धडकी भरली असेल अशी चर्चा सध्या सुरू आहे. यावेळी बोलताना संतोष शृंगारपुरे यांनी लोकराज्य ते सुराज्य या विचारांनी प्रेरित होऊन पेणमधील भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी आपली आघाडी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवल्याचे स्पष्ट केले आहे.
की पेण नगरपालिकेची सार्वजनिक निवडणूक आता आहे. त्या निवडणुकीसाठी आपण सर्वजण प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 3 आणि प्रभाग क्रमांक 5 हे सर्वजण थोड्या वेळेमध्ये आम्ही तुम्हाला निरोप दिला आणि आपण सर्वजण आमचा फॉर्म भरण्यासाठी आलात, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा आभारी आहे. नगर विकास आघाडी लोकराज्य ते सुराज्य याप्रमाणे या भ्रष्टाचाराला आम्ही आळा घालण्यासाठी आम्ही ही सत्तेसाठी जाहीर करतोय. तरी आपण सर्वांनी आम्हाला यामध्ये सहकार्य करावं.
रायगडच्या पेण शहरात सध्या राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. आगामी पेण नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शिवसेनेमध्ये म्हणजे शिंदे गटामध्ये मोठ्या प्रमाणावरती पक्षप्रवेश झालेले आहेत. आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या उपस्थितीत माजी नगरसेवक प्रकाश रामाणे, विश्वास पाटील, ज्योती म्हात्रे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते भूषण कडू यांनी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. यावेळी आमदार दळवींनी पेण नगरपालिकेवरती शिवसेनेचा झेंडा फडकवण्याचा विश्वास व्यक्त केला आहे. दळवी म्हणाले की रायगड जिल्ह्यामध्ये शिवसेनेची ताकद मोठी आहे. महायुतीतील घटक पक्षांकडून युती धर्म पाळला जात नसल्याने शिवसेना पेणमध्ये आपले सर्व उमेदवार उभे करत आहे. आम्ही सर्व जागा जिंकू असा दावा त्यांनी केलेला आहे. या पक्षप्रवेशामुळे पेणमधील भाजपला मोठा धक्का बसल्याचे बोलले जात आहे. आणखी काही आजी माजी नगरसेवक येत्या 2 दिवसात शिवसेनेत प्रवेश करतील अशी ही शक्यता त्यांनी वर्तवलेली आहे.
आज उद्या काही आणखी बैठक आहेत, त्याच्यामध्ये आणखी काही नेते मंडळी, आजी म्हणजे माजी नगरसेवक किंवा तरुणाईतले जे इच्छुक आहेत ते देखील आपल्यामध्ये प्रवेश करतात. त्याचं कारण निश्चित आहे की आम्ही गेल्या 6-7 दिवसात सगळा प्रयत्न करत होतो, पण तटकरे साहेबांनी जी भूमिका धरली आणि विशेषतः निवडणूक प्रमुख भारतीय जनता पार्टी धारप साहेब की ज्यांच्याकडे सगळी सूत्र भारतीय जनता पार्टी सोपवलीत, मला वाटतं या दोघांमधलं गॅटमॅट हेच खऱ्या अर्थाने पेनला वेगळी दिशा धरेल आहे असं मला वाटतं. आणि रविशेठ पाटलाच्या एकंदर सत्तारूढ राजकारणामध्ये कदाचित हे छेद देण्याचं काम याच्या माध्यमातून घडेल असं मला निश्चित वाटतं. पण एकंदर बदलत्या राजकारणामध्ये जर काय उलटफेर झालं तर त्याने आमच्यावर दोष देऊ नये, कारण आम्ही महायुती धर्म पाळण्यासाठी निश्चित तयार आहोत. पण मगाशी सांगितल्याप्रमाणे जे चित्र आत्ता एकंदर रायगड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये उभं राहतंय ते असंच आहे की आपला पक्ष बुडाल ते चालेल, पण दुसरा पक्ष घेऊन बुडलं पाहिजे. ही जी भूमिका कायमस्वरूपी सक्रिय राजकारणामध्ये आतापर्यंत एका फॅमिलीच्या माध्यमातून आलेली आहे आणि तोच धोका खऱ्या अर्थाने पेनला आहे असं मला वाटतं. आणि म्हणून पेनची शून्य जनता येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता नक्की विचार करेल. आम्ही पेनच्या प्रचार सभेमध्ये किंवा प्रचाराच्या माध्यमातून आम्ही नक्की येऊ.
रायगड जिल्ह्यातील घेरंड शहापूर परिसरातील प्रस्तावित सिनारमस प्रकल्पाच्या पोहोच रस्त्याच्या कामावरून मोठा संघर्ष पाहायला मिळाला. ग्रामस्थांच्या तीव्र विरोधाला न जुमानता MIDCने पोलीस बंदोबस्तात रस्त्यासाठीच्या भरावाचे काम सुरू केले आहे. यामुळे संतप्त ग्रामस्थ आणि पोलिसांमध्ये जोरदार धुमश्चक्री झाली.
पोलिसांनी 40हून अधिक ग्रामस्थांना ताब्यात घेऊन पोयनाड पोलीस ठाण्यात नेले. या घटनेमुळे गावात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की त्यांना प्रकल्पाला विरोध नाही, मात्र पोहोच रस्त्यासाठी होणाऱ्या भूसंपादनाबाबत अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. जमिनीचा योग्य दर आणि पुनर्वसनाबाबत समाधानकारक तोडगा निघालेला नाहीये. यावर चर्चा झाल्याशिवाय काम सुरू करू देणार नाही अशी त्यांची मागणी आहे. शेकापच्या राज्य महिला आघाडीच्या अध्यक्षा ॲडव्होकेट मानसी म्हात्रे आणि अनिल पाटील यांनी या आंदोलनाचे नेतृत्व केले. ग्रामस्थ अजूनही आपल्या मागण्यांवरती ठाम असून पुढील काळात हा संघर्ष आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे.
नाही, मी प्रत्यक्षात त्याचं हे उदाहरण आहे की हे पोच रस्त्याचं जे काम सुरू आहे, जिथे या ठिकाणी आम्ही उभे आहोत, आम्हाला संपादनाचा एक रुपयाही मोबदला मिळालेला नसताना या ठिकाणी पोच रस्त्याचं काम सुरू केलेलं आहे. 100% स्थानिकांची ही मुस्कटदाबी आहे आणि या विकासामध्ये आम्ही कुठेही नाही. देरण शहापूरच्या लोकांच्या जमिनी ज्या संपादित करण्यात आलेल्या आहेत ती प्रक्रिया अद्याप अपूर्ण असतानाही या ठिकाणी बळजबरीनं धाक दाखवून पोहोच रस्त्याची कामाला सुरुवात केलेली आहे आणि त्याला आमचा विरोध आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत, पुनर्वसनाच्या फायद्याबाबत इथे कोणी काही बोलत नाही. आमचं झालेलं शेतीचं नुकसान, शेततळ्यांचं नुकसान, आमचे बंद पडलेले पूरक व्यवसाय या नुकसान भरपाईची जोपर्यंत कोणी वाच्यता करत नाही तोपर्यंत आम्ही इथे आंदोलन करणार आणि आक्रमकपणे ते आंदोलन करणार.
जो आता कॉन्ट्रॅक्ट चालू आहे, म्हणजे ज्या बाहेरच्या परप्रांतीयाला कॉन्ट्रॅक्ट देऊन ज्या शेतकऱ्याच्या जीवावर ही कंपनी वसणार आहे किंवा चालू होणार आहे, म्हणजे त्यांना मुळात 19ला केलेली ॲक्विजिशनची प्रोसिजर त्यांना रस्ताच नव्हता आणि ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीतून जो रस्ता मिळणार आहे त्याच शेतकऱ्याला पूर्णपणे डावललं जाते आणि त्याचंच नुकसान करून फक्त आपली कंपनी चालू होण्याच्या दृष्टिकोनातून विचार करतायत. MIDCच्या लोकांना आम्ही आता जे प्रश्न केला की जी काही सीमारमास कंपनी तुमची निर्माण होते किंवा चालू करते त्याचा प्रारूप आराखडा तुमच्याकडे आता आहे का? आरो सारख्या अधिकाऱ्यांना सुद्धा त्या कंपनीचा प्रारूप आराखडा नाही, मग आम्हाला स्थानिक लोकांना ते कळणार तरी कसं की त्याच्यापासून प्रदूषण निर्माण होणार आहे किंवा रोजगार किती निर्माण होणार आहे, स्थानिकांना रोजगार काय असेल, ह्याची सुद्धा माहिती आलेल्या कामावर आलेल्या अधिकाऱ्यांना नाही. आरो सारखे अधिकारी, मुख्य अभियंता जे अधीक्षक अभियंता त्यांना सुद्धा ह्या गोष्टीचं उत्तर देता आलं नाही. मग आमचे हे विचार शासनापर्यंत काय पोहोचणार की आम्हाला हे काय देतील, हा प्रश्न किंवा ही भीती आम्हाला सर्वात मोठी आता आहे.
रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाला आता स्मार्ट पोलिसिंगसाठी आंतरराष्ट्रीय मानांकन मिळालेले आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व 19 पोलीस ठाणे, 4 उपविभागीय कार्यालये आणि महत्त्वाच्या मोटर परिवहन विभागाला ISOचे विशेष प्रमाणपत्र प्राप्त झालेले आहे. कायदा आणि सुव्यवस्था राखणे, गुन्हेगारीला आळा घालणे तसेच नागरिकांना तत्पर आणि प्रभावी सेवा पुरवणे या महत्त्वाच्या निकषांवरती रत्नागिरी पोलिसांनी हे मोठे यश संपादन केलेले आहे. स्मार्ट पोलीस स्टेशन अंमलबजावणीसाठी रत्नागिरी पोलीस दलाने SOAR management सर्व्हिसेसकडे प्रस्ताव सादर केला होता. या संस्थेने 90 दिवसांच्या कठोर तपासणी आणि मूल्यांकनानंतर हे प्रमाणपत्र दिले आहे. यामध्ये पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता, त्यांचे प्रशिक्षण आणि एकत्रितपणे काम करण्याची इच्छाशक्ती या गुणांचेही बारकाईने परीक्षण करण्यात आले. पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांच्या हस्ते उपविभागीय पोलीस अधिकारी आणि सर्व पोलीस ठाणे प्रमुखांना ही मानांकन प्रमाणपत्रे प्रदान करण्यात आली. या महत्त्वपूर्ण सन्मानामुळे रत्नागिरी पोलीस दलाची कार्यक्षमता आणि नागरिक केंद्रित सेवांमध्ये आणखी वाढ होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. दापोली पंचायत समिती येथील कृषी अधिकारी श्वेता शिंदे आणि सहाय्यक कार्यक्रम अधिकारी क्रांती माने यांनी mandangad तालुक्यातील वडवली येथील भावेश कारेकर यांच्या बांबू लागवड क्षेत्राला नुकतीच भेट दिली. या भेटीचा उद्देश बांबू लागवडीची प्रत्यक्ष पाहणी करणे आणि शेतकऱ्यांना या अभिनव शेतीसाठी प्रोत्साहन देणे हा होता. यावेळी अधिकाऱ्यांनी दापोली तालुक्यातील मांदिवली गावातील शेतकऱ्यांशी संवाद साधला. त्यांनी बांबू लागवडीचे महत्त्व विशद केले आणि ही शेती पर्यावरणासाठी कशी हितकारक आहे तसेच शेतकऱ्यांच्या आर्थिक प्रगतीसाठी कशी उपयुक्त ठरू शकते यावरती भर दिला. विशेषतः शासनाकडून बांबू लागवडीसाठी मिळणाऱ्या अनुदानाची सविस्तर माहिती दिली. या अनुदानामुळे शेतकऱ्यांना बांबू लागवड करणे अधिक सोपे होईल आणि त्यांना आर्थिक हातभार मिळेल असे स्पष्ट केले.
शेतीची आवड होती पहिल्यापासून. शेती करायची हे ठरलं. अभ्यास.
बांबू लागवड केवळ शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करत नाही तर जमिनीची धूप थांबवून भूजल पातळी वाढण्यासाठी मदत करते. शासनाच्या या पुढाकारामुळे शेतकऱ्यांमध्ये बांबू लागवडीबाबत जागरूकता वाढेल आणि ते शाश्वत शेतीकडे वळतील अशी अपेक्षा आहे. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.